राम राम मंडळी, कसे आहे सगळे? मस्त आहे ना? मस्तच राहा. चला तर मग आज आपण बघूया एक नवीन रेसिपी. आज मी तुम्हाला सुकं काळं चिकन गावरान पद्धतीने कसं करायचं ते दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असाच तुमचा सपोर्ट असू द्या. इथे मी दीड किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे चिकन. तुम्ही बघू शकता मी इथे किचन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. इथे मी एक वाटी खोबरं कापून घेतलेलं आहे, सुकं कोथिंबीर घेतली, दोन हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि आलं लसूण आलं आलं अद्रक घेतलेलं आहे. बघा आता आपण हे भाजून घेणार आहे. तर इथे चिकन आपण मी कुकरमध्ये टाकून घेणार आहे. कुकरमध्ये चिकन टाकून त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे, तेल अजिबात टाकायचं नाही आणि पाणी पण टाकायचं नाही आहे. आता हे चिकन आपण परतवून घ्यायचं आहे, पाणी बिलकुल टाकायचं आणि चिकनला पाणी सुटतं आणि एक शिट्टी करून घ्यायची. एक शिट्टी होईपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. इथे मी खोबरं भाजून घेतलेलं आहे तव्यावर. आता ते आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. पाणी नाही टाकायचं, विदाऊट पाण्याचंच बारीक करायचं. बघा आता इथे मी पाणी न टाकताच हे सगळं वाटण वाटून घेतलेलं आहे. आता इथे आपल्या कुकरला एक शिट्टी झालेली आहे. एक शिट्टीच्या वर शिट्टी अजिबात करायची नाही आहे. इथे मी आता कढईत तेल तापत क ठेवणार आहे. इथे मी आता कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तेल टाकल्यानंतर इथे मी मालवणी मसाला घेतलेला आहे आणि चिकन मसाल्याचे दीड पॅकेट घेतलेलं आहे. मालवणी मसाला अडीच चमचे घेतलेला आहे. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. इथे मी फोडणीसाठी तमालपत्र आणि कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. तेल आपलं छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण हे मसाले घेतलेले आहेत ते आपण आता परतवून घेऊया चांगले असे. कच्चापणा पूर्णपणे निघून जाईल ह्या मसाल्यांचा, असं आपण आता परतवून घेऊया. आपला मसाला छान असा परतलेला आहे. जे वाटण तयार केलेलं आहे ते आपण आता याच्यामध्ये घालून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही आता मी हे पूर्ण वाटण त्याच्यामध्ये घालून घेतले. वाटण छान असं परतवत राहायचं आहे बघा. आणि सुकं खोबरं पण असल्यामुळे चांगलं असं चिकनला तेल सुटतं, बघू शकता तुम्ही. आणि खोबरं आपण भाजून घेतल्यामुळे जास्त परतवायची गरज नाही. मसाले पण आपले तेलात छान परतले गेलेले आहेत, तुम्ही बघू शकता. ते मी कसं आता म छानपैकी मसाला परतवून घेते पूर्ण. मसाला पूर्ण परतवून झाला की आपलं जे चिकनचं थोडं पाणी असतं ना ते टाकून आपण थोडंसं मसाल्यामध्ये थोडं पाणी टाकून मसाला दोन मिनटं वाफेवर शिजवून द्यायचा आहे. बघू शकता तुम्ही आता इथे मी मसाला कशा प्रकारे परतवून घेते. ह्या खोबऱ्याने पूर्ण तेल शोषून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही जास्त तेल टाकू नका, नाही तर खूपच तेल होईल. बघा खोबऱ्याने पूर्णपणे तेल आपलं शोषून घेतलेलं आहे. तर हे पाणी मी टाकते चिकनमधलं. आणि चिकन शिजवताना बिलकुल पाणी टाकायचं नाही, बरोबर त्याला पाणी सुटतं. हे बघा आता मी इथे पा पाणी टाकून घेऊन पाणी टाकून चांगलं परतवून घेते आणि दोन मिनटं असं झाकण ठेवून घेणार आहे, म्हणजे ते वाफ वाफ बसेल, त्याला छान परतला जाईल आणि नंतर त्याला तेल पण छान सुटेल. बघू शकता तुम्ही इथे आपलं इथे तर झालेलं आहे वाफ देऊन दोन मिनटं. आता मी इथे छानपैकी असं परतवून घेते आणि जे आता आपण उकडवून घेतलेलं चिकन आहे ना ते आपण याच्यात टाकणार आहे. मी बिलकुल चिकनमध्ये पाणी टाकलेलं नव्हतं, तर तुम्ही पण टाकू नका, त्याला पाणी आपोआप सुटतं. बघा अशा प्रकारे याला पाणी सुटलेलं आहे. आता हे आपण चिकन टाकून छान असं छानपैकी परतवून घेऊ. बघा, आणि हे काळं सुकं चिकन खूप छान लागतं, एकदम गावरान पद्धतीने केलेलं आहे. तुम्ही पण नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला पण आवडेल आणि खूप छान लागते चवीला. बघा, हे अशा प्रकारे चिकन केल्यानंतर खूप छान लागतं, मस्तच लागतं. खाऊन बघा तुम्ही बिना कांद्याचं, त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो बिलकुल टाकायचा नाही आहे. छान असं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे चिकनला पूर्ण मसाला लागला पाहिजे. बघा तुम्ही, मी कशा प्रकारे परतवून घेते, अशा प्रकारे तुम्ही पण परतवून घ्या. आता इथे मी चवीनुसार मीठ टाकणार आहे. आधी आपण थोडंसं चिकन शिजवताना मीठ टाकलेलंच होतं, त्याच्या बेतानुसारच मीठ टाकायचं आहे. इथे मी चवीनुसार मीठ टाकून छानपैकी हलवून घेतले आणि दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून घेतलेले. बघू शकता तुम्ही इथे आपलं चिकन कसं तयार होतंय, मस्त असं त्याला तरी पण आलेली आहे. बघा, बघू शकता तुम्ही इथे आपलं चिकन कशा प्रकारे तयार होतंय, खूप मस्त लागतंय. याच्याबरोबर भाकरी छान लागणार आहे. बघा तुम्ही, आपण अशा प्रकारे हे म चिकन आपलं तयार झालेलं आहे पूर्णपणे. अजून याच्यावर मी दोन मिनटं झाकण ठेवून चिकन छानपैकी परतवून घेणार आहे. हे बघा, आता मी याच्यावर परत झाकण ठेवलेलं आहे. तुम्ही पण असंच करा, म्हणजे पूर्ण मसाला त्या चिकनमध्ये मुरला जाईल. हे बघा, मस्त असं तेल पण सुटलेलं आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे तुम्ही पण नक्कीच करा. दोन तीन वेळा वाफ द्यायची आहे, म्हणजे मसाला पूर्ण त्याच्यात मुरला जाईल चिकनमध्ये आणि खूप छान लागेल. आणि चिकन असं थंड झाल्यावर मुरलं ना तर अजूनच छान लागतं. बघा, इथे आपलं चिकन पूर्णपणे शिजलं आहे आणि खूप छान झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि अशाच प्रकारे तुम्ही हे चिकन एकदा नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला पण आवडेल. इथे आपलं चिकन तयार झालेलं आहे. बघा किती छान असं तेल सुटलेलं आहे. आता मी इथे परत एकदा हलवून घेते. बघा, असं चांगलं हलवून घ्यायचं आहे. अजिबात चिकनचे पण तुकडे बिलकुल पडलेले नाही आहेत. इथे आपलं पूर्णपणे आता चिकन तयार झालेलं आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला पण आवडेल. आणि तुमच्या अशाच सपोर्टने मी पुढे जाणार आहे. माझं चुकलं मुकलं असेल तर मला माफ करा. धन्यवाद.